100% अजित पवारांनी पाठराखण केलेली आहे आणि अजित पवारांचा जनतेने राजीनामा मागितला पाहिजे. हे बाकीच्या तर चिल्लर गोष्टी आहेत.
नमस्कार. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राईट हँड समजला जाणारा वाल्मिक कराड याला अटक झाल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे याच्या राजीनाम्याची देखील मागणी होत होती. मात्र ही मागणी त्यावेळी ना अजितदादांनी सिरियस घेतली ना मुख्यमंत्री फडणवीसांनी. मात्र संतोष देशमुख यांना क्रूरपणे मारहाण होत असतानाचे फोटो समोर आले आणि सरकारमध्ये अचानक हालचाली सुरू झाल्या, मोठ्या खलबत्त सुरू झाले. फडणवीस अजितदादांच्या देवगिरी निवासस्थानी पोहोचले. धनंजय मुंडे यांना देखील बोलून घेतलं. या बैठकीत फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला, पण यात माझा काहीच संबंध नाही, मी राजीनामा का देऊ असं म्हणत धनंजय मुंडे चिडले. त्यानंतर 3 ते 4 वेळा ajit pawar यांनी देखील धनंजय मुंडे यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण धनंजय मुंडे ऐकायला तयार नव्हते. त्यानंतर राजीनामा द्या अन्यथा राज्यपालांना पत्र लिहून कारवाई करेन आणि मंत्रिमंडळातून काढून टाकावं लागेल अशी धमकीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंडेंना दिली. काल रात्रीच्या या इशाऱ्यानंतर मुंडेंनी आज सकाळी आपला राजीनामा सुपूर्द केला. पण नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्याचं राष्ट्रवादीकडून स्पष्ट करण्यात आलं. पण हा राजीनामा घेण्यास फार उशीर झाल्याचं मत समाज माध्यमांवर व्यक्त केलं जातंय. आता यावर ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी देखील आपलं भाष्य केलंय. ते म्हणतायत, धनंजय मुंडेंचा राजीनामा परवा व्हायला हवा होता, अजित पवारांचा काल आणि फडणवीसांचा आज. काय वाटतं, बदमाशांचं सरकार आहे हे. ते पुढे म्हणतायत, संतोष देशमुखचे खुनी ajit pawar आणि धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते, स्वारगेटचा बलात्कारी बड्या नेत्याचा कार्यकर्ता, रक्षा खडसेंच्या मुलीचा विनयभंग करणाराही एकनाथ शिंदेंचा कार्यकर्ता, हे आपलं महाराष्ट्र सरकार आहे असं म्हणत त्यांनी सरकारवरच निशाणा साधलाय. तुम्हाला याबाबत काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.